गोष्टींमध्ये त्यांनी षडयंत्र आणि साजिश केली हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच हे लोकशाहीचे इलेक्शन नव्हतं ही तत्वाची लढाई नव्हतीच तरी तुम्ही लढला तरी तुम्ही टिकला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानले काल आमची सी डब्ल्यू झाली आणि सी डब्ल्यू मध्ये पहिला प्रश्न पहिले जे राहुल गांधी जी, जी म्हणाले कारण का सी डब्ल्यू मध्ये आम्ही सगळे होतो की हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची हे म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा दुःख असतो ते मला त्याला उलग करा आपण हरलो नाही ही आहे आणि मोदींचा चेहरा बघा तुम्ही महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे कारण त्यांना माहिती आहे की ते मागच्या दस्तांनी येऊ मॅनिक्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेहतीस चा जिंकता आहे त्यांच्या बीजेपीच्या कोणाच्याही चेहराबात आनंद नाही तुम्ही ऑप्स करा अजूनही त्यांच्यात काम नाही नाही आहे मी इंडियन इतना शिंदेसाठी काम नाही केलं म्हणून कदाचित ते पण आता बोर्ड आलोच करतात ते हे इलेक्शन शिंदे साहेबांनी मला फोन केला की नरो टॅप्ला शिकायला बद्दल आणि तुम्ही लंडात जरा गौरव झाला असेल तुम्ही माझ्याकडे बघा माझ्या मी कधी दुःख दाखवा बघा तर तुम्ही बाहेर पडा म्हटल्यानंतर दिवसात साहेबांनी मला फोन केला आणि साहेबांनी मला फोन केला तैसा देखील फोन आला अन्ना तुम्हाला बाहेर पडावं लागेल ज्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला एक सर्वसामान्य कुटुंबातल्या माणसाला एक बिलकामदारच्या मुलाला ह्या ठिकाणी विधानसभेचं तिकीट त्याच्या माझ्या करता फार महत्वाचं होतं आपण आणि महाराष्ट्रात बघितलं प्रमाणात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने जे गडबड केलेली आहे पंच्याहत्तर लाख या ठिकाणी मताचा घोटाळा झाला ह्या सगळे मीडिया चॅनल महाराष्ट्र देशाच्या बाहेर जे परवा जो मीटिंग मुंबईला झाली परदेशीची त्या मीटिंगमध्ये एकशे दोन आपण तिकीट तिथे ब्याऐंशी लोक घालत होते ते ब्याऐंशी जे ब्याऐंशी लोक सांगत होते की गेल्या झाले दोन हजार पडलो तीन हजार पडलो त्याच त्यांना नव्वद हजार आहे पण समोरचे एक लाख चाळीस हजार आहे जे डायरेक्ट या ठिकाणी लोकशाही संपवण्याचा याने ठिकाणी भारतीय जनता पक्षाने घाट सत्यविजय न्यूज चॅनल संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाइक करा शेअर करा सब्सक्राइब करा